हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरे आहात का? मी पण बरी आहे. तर आज आपण बनवतोय शापूची भाजी डाळ घालून. तर इथं बघा, 2 मिनटं पहिले मी शापूची भाजी हे काय म्हणतात त्याला, शापूची भाजी धुवून घेतली आहे. आणि जे कवळ्या काड्या असतात ना, मी काढत नाही आहे. कवळ्या काड्या असतात, मी तुम्हाला दाखवते बघा. बरेच जण काढून टाकतात, पण हे कवळ्या काड्यांमध्ये जर सगळं कसं आहे ना, भाजीचा ह्या काड्यांमध्येच असतो, तो पाल्यामध्ये जास्त नसतो. तर जेवढं होईल तेवढ्या कवळ्या काड्या भाजीत घालायच्याच आहे. आणि इथं आपण घेतली मुगाची डाळ. तर मी इथं स्वच्छ असं धुवून घेतली, 2 मिनटं पहिले भिजायला ठेवली, तर आता भिजत आली. आणि आपल्याला दुसरा मसाला बनवतो तर ही परत भिजत. त्यासाठी घेतलं एक लसूण घेतलं, याच्यातून मी अर्धाच लसूण वापरणार आहे. 7-8 मिरच्या घेतल्यात, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले, एक लसूण, 10-12 मिरच्या आणि 2 कांदे या साईजचे. तर आपण बनवतोय मुगाची डाळ घालून शापूची भाजी. आणि शापूची भाजी ना आरोग्यासाठी खूप चांगली, बऱ्याच जणांना आवडती, बऱ्याच जणांना नाही आवडत, कारण शापूच्या भाजीने ना ढेकरं येतात खूप. आणि ही ना फायदे, खूप फायदे या भाजीपासून. ज्यांना माहीत असेल त्यांना ते नक्कीच खात असणार, आणि ज्यांना माहीत नाही ते खात नसणार. तर आम्हाला माहीत आहे या भाजीचे फायदे काय काय आहे, त्याच्यामुळं आम्ही सगळे खातो घरामध्ये. सुकी भाजी याची पातळ रशावाली पण बनते आणि सुकी पण बनते आणि शेंगदाण्याचं कूट घालून पण बनते. 3 प्रकारची भाजी बनू शकते. आणि दुसरी गोष्ट, आपण शापू आणि पालक, शापू पालक दोन्ही मिक्स करून आपण हाटून पण बनवू शकतो. तर हाटून तर आजकाल जास्त कोणी खात नाही, आणि पण सुकी भाजी टिफिनला पण देऊ शकतो, घरी पण खाऊ शकतो. चला तर आपण सुरुवात करूया भाजीसाठी. आज फक्त मी भाजीचाच व्हिडिओ टाकणार आहे, दुसरा व्हिडिओ काय नसणार आहे. भाकरी तर तुम्ही बघितली, याच्यासोबत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी डेली खाऊ शकता भाजीसोबत, हिरव्या भाजीसोबत, कुठल्याही हिरव्या भाजीसोबत ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी खाऊ शकता. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा कांदा आपला कट करून घेतला आणि हिरवी मिरची आपल्याला मिक्सरमधून नाही काढायची, डायरेक्ट तुम्ही कापून जरी टाकली तरी चालते. कोणाला जर नसन कापून जमत तर जाडी मोठी तुम्ही मिक्सरला काढू शकता.
जाडी मोठी तुम्ही मिक्सरला काढू शकता आणि लसूण थोडं जास्त घालायचं. मी इथे एकच जुडी घेतली आहे, त्याच्यामुळे मी लसूण थोडा कमी घालते. लिली, चल चल. चल आली. तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बारीक बाजरीचं पिल्लू. पर्शियन कॅट घेतली, म्हणजे दिली मला मैत्रिणीने. माझी पहिली हरवली ना, ही बा आली. ये, काय पाहिजे? काय काय पाहिजे? हां, लसूण खायचं? हे घे, घे, हे घे, हे घे, धर. धर, तिथे खेळ. तेल तापलं आहे तर आपण काय करू ना, कांदा लगेच टाकून घेऊ. कांदा, हिरवी मिरची, लसूण सोबत टाकला तरी चालेल. तर बारीक कुटून घ्यायचं आहे लसूण. तुमच्याकडे जर कुटायला असेल खलबत्ता तर त्याच्यात कुटू शकता किंवा असं ठेसून घेऊ शकता लसूण तुम्ही कशाला, तुमच्याकडे लाटणं वगैरे असेल तर. तर मी असं जाडा मोठं ठेसून घेतलं बघा. आपण काय करणार ना, डायरेक्ट लसणाचा याचा तडका देणार आहे. कांदा थोडं जास्त टाकायचा, मोठ्या साईजचा असेल तर 2 कांदे टाका. आणि बऱ्याचदा काय करता ना, बऱ्याच बायका भाजी फक्त पाला पालाच यूज करते भाजीचा, तर असं बिलकुल नाही करायचं, कारण जे भाजीमध्ये जास्त जीवनसत्व नसतं, हे जे काड्या आहे याच्यामध्ये असतं. जेव्हा शिजते ना सगळा आरस हे काड्यांचं उतरतो भाजीमध्ये. तर भाजी जेव्हा पण तुम्ही साफ करता ना, तर ज्या कवळ्या काड्या असतात ना, ह्या कवळ्या काड्या ठेवायच्या, हे शिजत्या लवकर, असं नाही शिजत नाही, दिसायला जाड्या दिसतात त्या, पण शिजतात लवकर. तर मी बऱ्याचपैकी ठेवल्या काड्या. आणि याला काय करायचं ना, बारीक कापून घ्यायचं, फक्त भाजीचा वापर नाही करायचा, नाही तर मग फायदा नाही भाजी खाऊन. बरेच जण भाजीच खातात. जेव्हा साफ करते फक्त एवढा पत्तीच घेणार, एवढ्याच पत्तीची भाजी बनवतात बऱ्याच बायका. पण हे खायला आणि बनवायला छान वाटतं, पण टेस्ट एवढी खास नाही. आपण हे बारीक असं कापून घेऊया चाकूच्या मदतीने, एकदम बारीक.
ही भाजी म्हटल्यावर ना सगळ्यांनाच आवडते, फक्त एका मुलीला नाही आवडत. ती डाळ टाकून बनवली तर नाही आवडत, शेंगदाण्याचे कूट घालून बनवलं तर आवडते तिला. आणि शेंगदाण्याचं कूट घालून कमी बनवते, डाळ घालूनच जास्त बनवते. डाळ आपल्याला पूर्णपणे नाही शिजवून घ्यायची म्हणून ती भिजायला ठेवली. ती फक्त अर्धी म्हणजे 10% नाही पुरत पकवायची, शिजवायची, पूर्ण गाळ नाही करायची आपल्याला भाजीमध्ये. लिली खा ना. तर कांदा असा पुरा असा ब्राऊन होऊ द्यायचा. कमीत कमी हप्त्यातून 2 वेळेस तरी भाजी खाल्ली पाहिजे, शापूची भाजी हप्त्यातून. आता ही डाळ धुतलेली आपण, मुगाची डाळ आहे तर भिजली आहे. आता आपण काय करू ना, कांदा, लसूण, हिरवी मिरची त्याच्यामध्ये आपण ही डाळ थोडीशी फ्राय करून घ्यायची, कारण आपल्याला शिजवायची नाही ना ती. फ्राय केल्याने काय ना शिजत नाही लवकर. तर याच्यामध्ये थोडी फ्राय करून मग आपण भाजी शिजवून घेणार. आपल्याला याच्यामध्ये हळद नाही, कुठले मसाले नाही, काय नाही घालायचं, बिना हळदीचीच बनवायची भाजी. फक्त कांदा, हिरवी मिरची, लसूण. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर असे चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. तर आपण ही भाजी कट करून घेतली, बघू शकता, अशी कट करून घेतली, बारीक कट करून घेतली. जी याच्यावाले दांडे होते ना, काड्या होत्या ना भाजीच्या, तर पूर्णपणे अशी बारीक करून घेतल्या. तर त्याने काय होतं ना, लवकरात लवकर शिजल्या पण जाते, म्हणजे वाटत नाही दांड्या पण त्याच्यात आपण मिक्स केल्या भाजीमध्ये. मेथीची, शेपूची भाजीच्या काड्या घेते, कवळी असेल तर तिथपर्यंत घेते. जर तुम्ही काड्या नाहीत घेतल्या तर भाजी बनवून काय अर्थ नाही, भाजी खाऊन पण अर्थ नाही, नुसतं पाला पाला खाणार त्याला.
आता आपण याच्यात मीठ घालून घेणार. तुम्हाला मी भाजी बनवली, पण मी याचा व्हिडिओ काय टाकला नव्हता, त्याच्यामुळं म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया आजचा व्हिडिओ. खालीवर करून घ्यायचं, झाकण ठेवायचं नाही भाजीवर, नाही तर काय आहे ना, भाजीचा जो हिरवा पण आहे, भाजीचा हिरवा कलर आहे ना थोडासा पिवळट होऊन जातो, त्याच्यामुळे भाजीवर कधी झाकण ठेवायचं नाही. हिरवा पण असतो ते भाजीचा कलर जो असतो ना ओरिजिनल, तो निघून जातो झाकण ठेवल्याने. त्याच्यामुळे आपल्याला बिना झाकण ठेवायची भाजी शिजवून घ्यायची. आता ही भाजी आपण स्लो गॅस करून घ्यायचा, सुरुवातीला पूर्ण स्लोच ठेवायचा गॅस, खाली वर करून घ्यायचं, मीठ घालायचं, त्यानंतर आपल्याला या गॅसवर शिजून घ्यायची. जास्त स्लो पण नाही, लो नाही पण, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं याच्यात, कारण जेवढी पाहिजे तेवढी कमी नाही होत भाजी, साईजनं तेवढीच राहते, शिजल्यानंतर थोडीशी कमी होते, जास्त नाही होत. जेवढी आपली मेथीची भाजी सुकी बनवल्यावर भरपूर कमी होते, अर्धीपेक्षा अर्धी होते, अर्धी अर्धी असेल एक असेल तर अर्धीपेक्षा बी अर्धी कमी होते. आता ही अर्धी कढाई तरी झाली आणि भाजी जास्त कमी होत नाही. आता मीठ घालून खाली वर करून घेतलं तर पाणी बिलकुल नाही भाजीचं, आता सुकी तेलामध्येच बनवायचं. आपण आता हिला काय करू ना, स्लो गॅसवरच शिजू देऊ. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. आता मी बनवते भाकरी. भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला नाही दाखवणार, तुम्हाला होते कामावर आता लेट, म्हणून व्हिडिओ, कारण भाकरीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवलाच होता, फक्त भाजीचं दाखवलं नव्हतं, म्हणून त्यासाठी मी तुम्हाला खास करून भाजीचा व्हिडिओ दाखवला. तर चला व्हिडिओ आपला इथं संपला, तोपर्यंत टाटा बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू.